नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला आज आपण बनवूया खानदेशी ठेचा. हे बघा, मी आता ठेसासाठी घेतलेले साहित्य तुम्हाला दाखवते. मी घेतलेल्या मिरच्या हे ना कमी तिखट आहेत आणि हे ना जास्त तिखट आहेत, कारण की मिक्स केलेल्या मग चांगलं चव देतं ते. आणि त्याच्यात टाकणारे मी आता शेंगदाणे. हे बघा, शेंगदाणे आपल्या आवडीनुसार घालायचे, कारण की मिरच्या जर तिखट राहिल्या शेंगदाणे जास्त घालायचे. तर मग माझ्या दोघी पद्धतीच्या मिरच्या म्हणून मी शेंगदाणे एवढे घेतलेले. आणि हा माझा शेतातला ओला लसूण, ओल्या लसूणाने ना ठेसाची चव आहे ना वेगळीच येते, म्हणून मी ओला लसूण वापरते. नेहमी आपण कोरडा लसूण वापरतो. आणि त्याच्यात आता मी टाकणार आहे कोथिंबीर. हे बघा, चला तर आपण आता तपवला ठेवलेला आहे. आता माझा तावा तपलेला आहे. मी आता हे मिरच्या टाकते भाजायला. मी एका मिरचीचे आहे ना दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत, कारण की अख्खी मिरची राहते ना मग ते बी आहे ना अंगावर उडतं. हे बघा, आता आपण मिरच्या भाजून घेऊ. बघा, मिरच्या मी आता भाजायला घेतल्या होत्या ना, आता थोड्या थोड्या भाजता येते. मी आता आहे ना त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकते. तेल आहे ना उशिरा टाकायचं, कसं मिरची धुतलेली राहते ना ओली, त्याच्यामुळे मग त्याचं ते पाणी जिरून मगच तेल टाकायचं. कशी मिरची ना लवकर भाजली जाते. थोडंसं तेल टाकायचं झालं आता आपल्या. मी आता गॅस बंद करते आणि यांना आहे ना एका ताटामध्ये काढून त्यांना आहे ना गार होऊ देते. आणि आता शेंगदाणे घेते मी आता भाजायला. आता माझ्या मिरच्या भाजून झाल्या, त्यांना आता आहे ना गार होऊ देते मी. आणि आता घेते भाजायला. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. भाजले शेंगदाणे गेलेले आहेत. पहिले शेंगदाणे कुटून घेते मी आता. कुटून झालेले शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे, त्यांना असे जाडच राहू द्यायचे. शेंगदाणे काढून घेतले मी आता, त्याच्यात मिरच्या टाकते मी आता. कसे पहिले शेंगदाणे कुटून घ्यायचे, कुटूनच ठेचा बनवते मी, छान लागतो. देते मी. ठेचा आता माझा कुटून झालेला आहे. कुटलेल्या लसणाची चव वेगळीच असते. हे बघा, चला तर आपण आता त्याला तळून घेऊ. मी आता ठेचा तळायला एक पळी तेल टाकलेली आहे. आता तो कुटलेला ठेचा टाकते मी. खूप छान वास येतोय त्याचा. ओला लसूण आहे ना तो, या दिवसाचा ओला लसूण खूप मिळतो, बाजारात पण मिळतो तो. आता आमच्या शेतातला आहे. आता त्याच्यात ते कुटलेले शेंगदाण्याचे कूट टाकते मी. दोघे ना एकजीव करून घेऊ. मीठ टाकते मी आता. आहे ना, पूर्ण तळलेला आहे आता, त्याला झाला तो. आता त्याच्यामध्ये मी ना कोथिंबीर टाकते. हे बघा, बारीक चिरून घ्यायची तिला. आता आपला ठेचा बघा, तुम्हाला आवडला असेल तर शेंगदाणा घालून खानदेशी ठेचा नक्की करा आणि आवडला असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.